तर तेजस्वी घोसाळकरांच्या रॅलीत बाळासाहेब ठाकरेंच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. तेजस्वी या भाजपमध्ये गेलेल्या आहेत आणि त्यामुळे भाजप रॅलीत बाळासाहेब ठाकरेंच्या घोषणा ऐकायला मिळाल्या.
सम्राट सरसेनापती माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हर हर.
आपण पाहतो या दृश्यांमध्ये.
मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हर हर. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हर हर. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.